नेलकरंजीतील श्वान शर्यतीची देशभरात चर्चा. तारीख एकवीस जानेवारी रोजी आयोजन. आटपाडी प्रतिनिधी. नेलकरंजी तालुका आटपाडी येथे रविवार तारीख एकवीस जानेवारी रोजी शेरे हिंदुस्तान श्वान शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. या शर्यतीसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस महिंद्रा थार असून देशभरातून मोठ्या संख्येनं श्वानप्रेमींची गर्दी होणार आहे. या श्वान शर्यतीची सध्या राज्यासह संपूर्ण देशभरात चर्चा सुरू आहे. या शर्यतीसाठी भव्य मैदान उभारण्यात आलं असून प्रेक्षकांसाठी सुसज्ज गॅलरीची व्यवस्था करण्यात आली आहे. शर्यतीमध्ये द्वितीय क्रमांकासाठी ट्रॅक्टर, तृतीय क्रमांकासाठी बुलेट, चतुर्थ क्रमांकासाठी स्प्लेंडर आणि पाचव्या क्रमांकासाठी एच एफ डिलक्स गाडी अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेसाठी देशभरातून मोठ्या प्रमाणावर नोंदणी झाली असून मैदानात देशातील विविध प्रजातींच्या श्वानांची हजेरी असणार आहे. मैदानासाठी जय्यत तयारी करण्यात आली असून सर्व श्वानप्रेमींनी हजर राहावं असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.